आज चिकन लेग पीस फ्रायची ऑर्डर आहे. 6 लेग पीस आहेत. <clears throat> रंगपंचमीचा बेत आहे हा, रस्सा मंडळाचा रस्सा बिर्याणी असं सगळं आहे आज ऑर्डर. आणि आम्ही आमच्यासाठी स्नॅक्समध्ये रंगपंचमीसाठी हे करणार आहे, व्हेज कटलेट्स करणार आहे, परवा केलेले तसे. आणि हे आता ऑर्डरसाठी आहे. हे लेग पीस आहे, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मी. हे हळद त्याच्यामध्ये, तर हे मॅरिनेट करत ठेवणार आहे. मग हे फ्राय करून देणार त्यांना. तोपर्यंत हे गरम मसाला, हळद, हे मीठ घातली इथं साईडला, हे गरम मसाला, हे लाल तिखट आहे. आणि काय राहिले बरं, हिंग, ही थोडी शेजवान चटणी घालणार आहे. शेजवान चटणी, आलं लसूण पेस्ट 2-3 चमचे घालणार, जास्त लागणार त्याला, पीसला सगळं ते रबरबीत व्हायला पाहिजे. 3 चमचे मीठ वगैरे. आणि मी कसं ह्याच्यामध्ये असं काय आपलं ते बरं दही किंवा लिंबू वगैरे घाला, म्हणजे आता लिंबू नाहीच आहेत घरात, ऐनवेळेस ऑर्डर आल्यामुळे लिंबू नाही आहेत. शक्यतो मी अशा बिर्याणीला ह्याला सोया सॉसचा वापर करते. आता सोया सॉस जरासं घालणार आहे. आता मला मेजरमेंट आहे म्हणून मी अंदाज म्हणजे डायरेक्ट घालत आहे, पण तुम्ही जर असं घालणार असाल तर 2-3 चमचे बास होतात. आता हे पीस जास्त आहेत म्हणून हे मोठे 3 चमचे घेतलेले आहे मी. आता हे छान मिक्स करून घेते. याला कट्स पाडलेले आहेत त्यांनी चांगले, त्या पोराने आणून दिले, त्याला कट्स पाडलेले आहेत. आता दाखवायचं विसरून गेलं माझं. हे कट्स छान पाडलेले आहेत त्याच्यात. हे छान मिक्स करून घ्यायचं. असं भरत बिरत बसायची काही गरज नाही. थोड्या वेळाने ते मिक्स झाल्यावर आपोआप ते व्यवस्थित भरलं जाते. हे छान मिक्स करून घेते. पीस मी KFC type करणार, त्यासाठी हे पोह्याचं मिक्सरला बारीक करून पोह्याचा चुरा करून घेणार आहे, बारीक करून घेणार आहे मिक्सरला. ती छान पेस्ट झाली बघायची. हे कटलेटसाठी करून ठेवलेलं आहे. यात बरंच अजून साहित्य घालायचं आहे. आणि इकडं हे आज डब्यासाठी अंड्याची भुर्जीचा बेत आहे. पदार्थ किती प्रकारचे होणार आहेत बघा. हे आता मॅरिनेट करत ठेवलेलं होतं मगाशी, ते बऱ्यापैकी छान झालेलं आहे. 1.5 1.75 तास झालेले आहेत. आणि आता हे कढई ठेवलेले आहे गरम करत गॅसवर. थोडं तेल वरून जरासं नंतर परत घालायला पाहिजे.
तर ही लेग पीस याच्यात घोळवून घेणार आहे चांगले. हे किती छान झालेले आहे बघा हे एकदम. म्हणजे सोया सॉसमुळे काय होतंय, एकतर कलर चांगला येतोय. लिंबू नसेल तर सोया सॉसमुळे, सोया सॉसचा म्हणजे जेव्हा लिंबू नसतो तेव्हा सोया सॉसचा आपल्याला खूप फायदा होतोय. मेन म्हणजे आपल्या हेअरना पीसला कलर छान येतोय. छान रबरबीत झालेलं आहे सगळं छान. तर हे काय मसाला असा लावा लागत नाही, मुरलाय चांगला. आता ह्याच्यात घोळवणार आहे. KFC type आहे ते, म्हणजे क्रंची आणि हे होणार याच्यात व्यवस्थित. किती छान छान घोळवून घ्यायचं. अशा प्रकारे आता हे सगळे सोडून घेणार आहे.
म्हणजे बरं वाटते.
पाणी उकळायचं.
अगं पाणी वतायचं ग, नाहीतर एकदम.
आज कटलेट केलेत पण शालो फ्रायवरती करणार आहे कटलेट. चालू केलंस काय?
हम्म.
कृष्ण आमटी फोडणी टाकलेले, भुर्जी झालेली आहे, लेग पीस फ्राय करून झालेले आहे. तिकडं फोकस कर जरासं, इकडं वैभव, इकडं फोकस कर. वैभवी कटलेटचे
मग सगळं कसं मला इकडचं?
हे तुझं येते एकत्र जमवायचं सगळं. आणि वैभवी आमची कटलेटचे गोळे करून द्यायला लागल्या. आणि शालो फ्रायमध्ये करणार, डीप फ्राय करणार नाही कारण की सगळं हेवी हेवी होणार आहे भरपूर. कारण की पोरांनी ठरवलंय कटलेटच भरपूर खायचे आहेत आणि जेवणार नाहीत कोण. त्या ड्रिंक वगैरे घेतल्यानंतर जरा जास्तच होईल. काय आणले? फंटा आणले काय? फंटा, हा फंटा आणले, फंटा. डबे भरून झालेले आहेत, बरेच गेलेत, ऑर्डर पण गेलेली आहे. गडबड आज भरपूर झालेली आहे. 11:45 झाले तर आम्ही आता कधी रंगपंचमी खेळतोय बघा. ही भुर्जी, कटलेट्स शालो फ्राय केलेले आणि हे चपात्या, भुर्जी, मसूरची आमटी आहे, भात, चपाती, कटलेट्स हे सगळं. आणि हे असं सगळा पसारा आमचा झालेला आहे. आता हे सगळं आवरून आम्ही ह्याला जाणार आहे वरती रंगपंचमी खेळायला. कचरा वगैरे काढायचा आहे, सगळं आवरायचा, फरशी कट्टा सगळं स्वच्छ करून जाणार. चला रंगपंचमीचा व्हिडिओ नंतर रंगपंचमीचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली असेल त्याची.